हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 15 जानेवारी, वार आहे सोमवार आणि आज आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष आणि हा सण आनंदाचं आणि भरभराटीचं तुम्हाला जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आपला मकर संक्रांत हा या वर्षातला पहिला सण असतो आणि हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा असा हा सण मानला जातो. तर या दिवशी स्नानाला आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व असतं. तिळाला सुद्धा आजच्या दिवशी खूप महत्त्व असतं आणि म्हणूनच या दिवशी आपण काही उपाय हे करायचे असतात. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी कालच्या दिवशी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओ तुम्ही बघा. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सर्व देवी देवता हे जागृत अवस्थेमध्ये असतात आणि अशा वेळेला आपण जेव्हा काही उपाय करतो किंवा सेवा करतो तर अशा वेळेला सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच आज संध्याकाळी किंवा आज रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज रात्री तुम्हाला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे आणि त्यामुळे ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातली सर्व भांडणं, दोष, अडचणी आणि दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातल्या सर्व नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी, दोष, अडचणी, भांडणे, वादविवाद, कलह, आजारपण, दारिद्र्य हे सर्व काही दूर होईल. आणि जे काही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैसा तुम्हाला जर पुरत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, विवाह जुळत नसतील, त्यामध्ये बऱ्याचशा तुम्हाला अडचणी येत असतील, त्याचबरोबर कर्ता पुरुष जो आहे तुमच्या घरातला म्हणजे मग तुमचा पती असेल तर त्याच्या नोकरीमध्ये सुद्धा जर काही अडचणी येत असतील, जसं की त्याचं प्रमोशन होत नसेल, इन्क्रीमेंट होत नसेल, तर अशा प्रकारच्या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील किंवा तुमच्या घरामध्ये चिडचिडेपणा होत असेल, तुमचे पती जर चिडचिडेपणा करत असतील किंवा एखादा व्यक्ती जर सतत कायम टेन्शनमध्ये राहत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये नक्की करून बघा. त्यामुळे तुमच्या घरातले सर्व दोष, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर शत्रुबाधा, शत्रुपीडा यासारख्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर याला अतिशय महत्त्व असतं आणि म्हणूनच आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे वर्षभर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता सुद्धा भासणार नाही.
तर तुम्हाला या उपायासाठी काय लागणार आहे हे आपण आता पाहूयात. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही नेहमी कापूर जाळता असं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कोणता कापूर तुम्ही पूजेसाठी वापरता तो कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर या कापरावरती अगदी आपल्याला 2 थेंब तूप टाकायचं आहे. त्यानंतर आंब्याचं जे लाकूड असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता वाळलेलं लाकूड शक्यतो करून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी छोटासा तुकडा तुम्हाला यासाठी लागणार आहे. पहा, तर आंब्याचं लाकूड हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली असं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न संकट येत नाही. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये या आंब्याच्या पानांना, आंब्याच्या या म्हणजे आंब्याच्या या लाकडाला अतिशय महत्त्वाचं स्थान असतं. जेव्हाही कोणता आपण शुभ कार्य करत असतो, लग्न सोहळा आपण करत असतो किंवा कुठलाही इतर जेव्हा आपण महत्त्वाचं शुभ कार्य करत असतो तर त्यावेळेला आपण आंब्याचे डहाळे लावत असतो किंवा आंब्याच्या पानांचं पानं लावत असतो. तर त्यामुळे त्या लग्न कार्यामध्ये किंवा त्या शुभ कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येत नाही. त्याचबरोबर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजेवरती सुद्धा तोरण आंब्याचं लावत असतो, तर त्यावेळेला आपल्या घरातल्या व्यक्तींवरती सुद्धा कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करू नये यासाठी आंब्याच्या पानांचं तोरण हे आपण लावत असतो. तितकंच महत्त्व या लाकडाला सुद्धा असतं. तर हे आंब्याचं जे लाकूड आहे तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये एखादा हवन वगैरे करत असतो तर त्यामध्ये सुद्धा आपण लाकूड टाकत असतो किंवा आंब्याचं लाकूड सुद्धा टाकलं जातं आणि म्हणूनच आंब्याचं लाकूड आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला पांढरे तीळ आणि काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि या वस्तू घेऊन तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं 3-3 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. 3 वेळेला सांगितल्याप्रमाणे उतरवायचे आहेत. तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्ही उतरवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर खूप जास्त चिडचिड करत असेल किंवा आजारी असेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही उतरून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळणार आहात तर त्या कापरामध्ये तुम्हाला या वस्तू सर्व टाकायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला 2 वेलची आणि 2 अखंड लवंगा सुद्धा यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे सर्व तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कालभैरवाष्टकम जे आहे तर ते लावू शकता किंवा तुम्ही मोठ्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये म्हणू शकता, जेणेकरून तुमच्या घरातल्या या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा आवाज जो आहे तर तो घुमला पाहिजे किंवा तो आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवर लावू शकता किंवा स्वतःही पठण केलं तरीही चालेल.
तर बघा, या कालभैरवाष्टकमचं अतिशय खूप जास्त महत्त्व आहे, खूप प्रभावशाली असं हे स्तोत्र आहे. कारण ह्या स्तोत्राचं ज्यावेळेला आपण पठण करतो तर त्यावेळेला आपल्या घरातल्या सर्व नकारात्मक वाईट शक्ती असतील तर या सर्व यामुळे निघून जात असतात आणि त्यासोबतच आपण हवन केल्यामुळे सुद्धा हे सर्व दोष दूर होत असतात. तर बघा, तुम्हाला जे काही शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही म्हटलं किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर हे जे भांडं आहे तर ते तुम्हाला थोडा वेळ तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उचलायचं आहे. उचलून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण फिरवायचं आहे आणि फिरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि हे तुम्हाला फिरवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती यायचं आहे आणि तिथे तुम्हाला मुख्य घराच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा हे कापराचं भांडं ठेवायचं आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा संपूर्णपणे सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा सुद्धा प्रवेश करत असतात आणि लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी सुद्धा तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला तिथं सुद्धा थोडा वेळ हे भांडं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करणार नाही तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यानंतर हे तुम्हाला कापराचं भांडं उचलायचं आहे, परत तुम्हाला तुमच्या देवघरासमोर नेऊन ठेवायचं आहे. आणि हा उपाय करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे. शक्य असेल तर खिडक्या सुद्धा तुम्ही उघड्या ठेवू शकता. त्यानंतर या हवनामध्ये आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा सुद्धा टाकायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व अडचणी दूर होतात, घराची प्रगती होते, मुलांची आणि आपल्या पतीची सुद्धा प्रगती होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा कायम टिकून राहते. त्यामुळे तुम्ही आज रात्री हा उपाय सांगितल्याप्रमाणे नक्की करा. एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल. ज्या वस्तू तुमच्याकडे अवेलेबल आहे तर त्या वस्तू वापरून तुम्ही हे जे कापूर आहे तर ते जाळायचं आहे. आता जर समजा तुम्हाला सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर तुम्ही स्वतः सोडून घरातल्या इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर या ज्या वस्तू आपण यामध्ये टाकलेल्या आहेत सर्व थंड झाल्यानंतर तुम्हाला हे निर्माल्यामध्ये किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकून दिलं तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.